खानदेशातील सण उत्सव, परंपरा, संस्कृती या पुढील पिढीला समजावी या उद्देशानं कानबाई मातेचा उत्सव समितीच्या वतीनं प्रथमच सातपूरला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सातपुरा कॉलनी सप्तशृंगी मंदिर या ठिकाणाहून सुरू झालेली मिरवणूक आनंद छाया सावरकर नगर, अशोकनगर, विश्वासनगर, सात माऊली चौक, श्रमिक नगर, शिवाजीनगर, ध्रुवनगर, सोमेश्वर धबधबा या ठिकाणी विसर्जित करण्यात आली. समितीच्या वतीनं अशोकनगर अंबिका स्वीट्स चौकामध्ये समितीच्या वतीनं कानबाई माता दर्शन सोहळा, तीर्थप्रसाद, मान्यवरांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी समितीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली.
सहा जिल्ह्यांमध्ये आणि कल्याण, अंबरनाथ, ठाणा इकडे जे खानदेश रहिवासी गेलेले, जे पन्नास पन्नास वर्ष झालेले, ते या रहिवाशांनी तिथं आणि हा उत्सव सुरू करण्यामागं माझा एकच हेतू आहे. आता आम्हाला इथं पन्नास वर्ष होत आलेले, आमचे वडील सत्तर बहात्तरच्या काळामध्ये इथं आलेले. आता आमची तिसरी पिढी आहे, आम्ही दुसरी पिढी, आम्ही गावापर्यंत जातो, पण तिसरी पिढी ही गावाला कधी जाणार, त्यांना भावबंदकी कधी ओळखणार? त्याच्याकरता आपली जे हा जो उत्सव आहे हा आपल्या प्रत्येक घराघरामध्ये पुढच्या पिढीला हा आपली संस्कृती ही त्यांनी जपली पाहिजे. याच्या मागचं माझं मुख्य कारण हे आहे. दर्जा सगळ्यात पहिलं स्थान असेल तर कानबाई मातेला दिलं जातं. तर मी बघायचो प-, पुणे, चिंचवड, पिंपरी, इकडे सुरतला असेल, कल्याण, अंबरनाथ, ठाणा इकडे सुद्धा, अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सीमा, माननीय आमदार सीमाताई हिरे आलेले आहे. पाहिजे ही संस्कृती आपल्या मुलांना पुढे कळाली पाहिजे. याच्या मागचा हेतू आहे. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, पुढे कानबाई माता भरपूर आहेत, पण पहिलं वर्ष होतं, धाकधूक होती मनामध्ये की कसं होईल. हा कार्यक्रम तीन व तीन दिवसाचा असतो, तीन दिवसाला खूप प्लॅनिंग करावं लागतो, खूप निधी असतो, सगळ्या गोष्टी असतात. बघितलं असेल त्याच्यामध्ये सर्व समाजाचे आहे, आमचे जैन समाजाचे सुद्धा बसत नसतील आहे, त्यांनी पण मला फुलं फुलाची पाकळी, मी त्यांच्याकडे गेलो, कोणी मला नाही म्हटलं नाही, त्यांचे मी अगदी मनापासून आभार करतो. कानबाई माता सर्वांना सद्बुद्धी देवो, सर्वांचे आरोग्य चांगले ठेवो, मी एवढी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो, काही चुकलं असेल तर लहान बाळ म्हणून मला माफ करा. शुभेच्छा आणि अशी जी एकी ठेवा सर्वजण, तरच तुमले किंमत शे.
यावेळी कार्याध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याबद्दल गीता जाधव यांनी आभार मानले.
खानदेशमा राम राम बी म्हणतस. आठे जमलेला बठ्ठा मना मायबाप व पश्चिम प्रभागातील सर्व मान्यवर व पश्चिम प्रभागातील आपल्या सर्वांच्या लाडक्या सीमाताई महेश हिरे आमदार यांचे मी मनपूर्वक स्वागत करते. त्यांची उपस्थिती आपल्या दोन हजार चोवीस कानबाई माता सार्वजनिक कानबाई माताचं पहिलं वर्ष त्यांनी आपल्याला आपला बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे अभिमान व्यक्त करते व प्रमुख पाहुण्यांचे देखील आभार व्यक्त करते.
सर्वांनी उपस्थित सर्व समाज बांधवांनी, या परिसरातील सर्व रहिवाशांनी या कार्यक्रमासाठी अनमोल असं योगदान दिलेलं आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी योगदानच नाही तर मिरवणुकीमध्ये सुरुवातीपासून जर आपण चित्र बघितलं तर फक्त खानदेशवासीय नसून या कार्यक्रमासाठी सर्व भागातील सर्व मान्यवर, सर्व नागरिक बंधू भगिनी या कार्यक्रमाला आले, त्यांचं मी उत्सव समितीतर्फे हार्दिक स्वागत करतो.
प्रकाश महाजन यांनी यावेळी खानदेशातील प्रथा परंपरा प्रत्येकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत या उद्देशानं सुरू केलेल्या या नवीन उपक्रमाचे आमदार सीमा हिरे यांनी कौतुक केलं.
जय खानदेश. आपल्या कानबाई उत्सव मिरवणुकीच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, त्याचबरोबर सर्व खानदेश मराठा मंडळाचे सर्व कार्यकारिणी, उपस्थित सगळ्या माझ्या मोठ्या संख्येने जमलेल्या भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आज एक नवीन उपक्रम आपण इथे सातपूरमधून सुरू केलेला आहे. कानबाई मातेची मिरवणूक आणि उत्सव हा साजरा करत आहोत, त्याबद्दल सर्व कार्यकारी मंडळाचं मी मनापासून कौतुक करते. खरं तर आपल्या खानदेशची लाडकी कुलस्वामिनी म्हणून कानबाई उत्सव आपण प्रत्येकजण खानदेशातला साजरा करत असतो आणि अगदी आदराने, अगदी प्रेमभावनेने आपण हा उत्सव साजरा करून सगळ्यांना सामील करून हा खरं तर मिरवणूक असेल, उत्सव असेल साजरा करतो. परंतु त्या सिडकोत जरी ही मिरवणूक होत असली तरी सातपूरमध्ये आपण ही मिरवणूक करत नव्हतो. ही सुरुवात आपण केली आणि याला एक वेगळा आयाम दिला, त्याबद्दल सगळ्यांचं मी कौतुक करते. कारण आपल्या उत्सव, खानदेशचा उत्सव असेल, सगळ्या परंपरा असतील, सगळ्या प्रथा असतील, या प्रत्येकापर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून खरं तर या मिरवणुकीला जास्त महत्त्व आहे. आपण खानदेश महोत्सव घेऊन त्यातनं प्रत्येक गोष्ट ही सांगण्याचा प्रयत्न त्यातून करत असतो. मला वाटतं हा त्यापैकी एक भाग आहे आणि या उपक्रमामुळे निश्चितच आपल्या खानदेशच्या सगळ्या संस्कृती, आपली परंपरा ही प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे. आपल्या भगिनी या सगळ्या मोठ्या संख्येने इथे सामील झालेल्या आहेत आणि ही सुरुवात आहे. याच्या पुढे याचं स्वरूप अजूनही मोठं होणार आणि वाढणार आहे. कारण आपल्या या परिसरात पश्चिम मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात खानदेशची मंडळी, कसमादे असतील, जळगाव असतील, धुळे असतील, ह्या सगळ्याकडची मंडळी मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानते, कौतुक करते आणि अशी साथ पुढेही आपण सगळेजण मिळून ठेवा. आत्ताच आपल्याला संयोजकांनी सांगितलं की एकी दाखवा आपली खानदेशची आणि यापुढे असेच राहून आपण सर्वजण एकत्र राहूया. धन्यवाद. जय श्रीराम.
यावेळी कानबाई माता उत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, कार्याध्यक्ष गीता जाधव, गुलाब माळी, संजय राजपूत, दिनेश कोठावदे, वसंत सोनवणे, दीपक बडगुजर, प्रभाकर कदम, शंकर पाटील, भगवान पाटील, प्रकाश महाजन, सुरेश मोरे, गणेश बोलकर, हेमंत शिरसाट यांच्यासह खानदेश मराठा मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.